माननीय अविनाश रामकृष्ण तावडे, माननीय विक्रम यशवंत साबळे पुरस्कृत दहीहंडी उत्सव 2025. गोविंद पथक बक्षीस 1,11,111 रोख रुपये आणि चषक. दिनांक 16 ऑगस्ट 2025 सायंकाळी 4 वाजता. स्थळ महाराजा मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली. खालापूर तालुक्यातील कलोते धरणात बुडून युवकाचा मृत्यू. खालापूर तालुक्यातील कलोते धरणात अभय शिवाजी राऊत या तरुणाचा बुडून मृत्यू झाला. दुपारच्या दरम्यान त्याने जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालून पोहण्यासाठी पाण्यात उडी मारली. ज्या ठिकाणी पोहून जायचे होते ते अंतर दूर असल्याने दमछाक झाल्याने त्याचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी घटनास्थळी धाव घेऊन हेल्प फाउंडेशनचे प्रमुख गुरुनाथ साठेलकर यांना पाचारण केले. 3 तासांच्या अथक प्रयत्नाने मृतदेह शोधून काढण्यात यश आले. पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन पवार करत आहेत. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.